एक big surprise, second big surprise. चला, तुम्हाला दाखवतो बिग सरप्राईज काय आहे. टनटडान. काय चाललंय? हाय करा रे.
हाय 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 हाय.
रोहन, हाय कर. असा इकडं बघून हाय कर की. तर सरप्राईज तिकडं बघा. आता लय लांबून दाखवत नाही तिला, आताच आले ना. तर तिचं म्हणजे आताच म्हणजे लय वेळ झाला आम्हाला येऊन. बघितलं ना? मग दादा वगैरे तिकडे बसले. थोडंसं इकडं लांबच होऊन बोलतो. <clears throat> अय, लय लांब जाऊ नका बरं काय र, लय लांब जाऊ नका.
पाणी भरेल.
हां, मग इकडं जरा लांब येऊन बोलतो, कारण तिला आता आली आणि आपण उगाच तिच्यासमोर असा काही शब्द पण नाही बोलायचा की तिचं मन दुखावेल, बरोबर? तर कल्याणच्या दादामुळं कल्याण झालं. पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. याने पळायले सायकल घेऊन या इथं पाणी मंदिरावरती नळाला येतं, तिकडं पळायलेत पाणी आणण्यासाठी. तर कल्याणच्या दादानं माझं कल्याणच करून टाकलं. त्यांनी मला नेलंच नाही सोबत. त्यांनी म्हटलं तिच्या मामाचं घर, तिथं आम्ही गेलो. त्यांना म्हटलं दादा ते घर आहे. त्यांनी मला तिथंच थांबवलं अलीकडेच, म्हणजे पूजाच्या मामाच्या घरीच मला तिथंच थांबवलं. त्यांनी मध्ये काय बोललेत अजून मला काय सांगितलं पण नाही. मला म्हणतात तू आम खारे गुटली मत घेईन, त्यामुळे मी गुटली घेईन ना. बरं, तिकडं सगळं साफसफाई करून घ्यायला ती. आता सगळा राडा होता ना, तिचं चालू आहे काम. ए त्रिशा, त्रिशा इकडे ये पळ. त्रिशा एक पळ, व्हिडिओ आली बघा. पळ पळ पळ. तिच्या समोर जरासा कसं आहे की उगाच कशाला काय तिचं मन दुखावणार नाही मी. ये पळ, ये ये, हाय कर, हाय. चला तुम्हाला चिमणी पळाली. अगं ये, अगं ये, ये परी जरा कशी नखरा करत. तिची पण मैत्रीण खुश झाली आहे ना, खेळायला त्यांनी. आले आले आले. हाय कर माझं पाखरू. हाय काका, हाय आत्या, हाय आत्या कर. मामा, आत्या ये म्हणावं. या की पप्पी दे. हा, मामाला पप्पी दे, आत्याला पप्पी दे. हं.
मम्मी कसं उडी मम्मी उडीचा मम्मी आली म्हणते पप्पा खुश झाले त्यांनी पण. तुझ्या हातात बांगडी नाही? बांगडी नाही हातात? बांगडी नाही? नाही, तिला मराठी समजायली बरं काय, पण बोलता येईना गेली. बांगडी आणायची तुला आपण आणायची. मेहंदी दाखव, मेहंदी तुझी हातावरची मेहंदी दाखव. अय्या, म्हणजे याचा अर्थ तिला मराठी समजायली बरं काय. I love you Trisha. हा, I love you Trisha. I love you papa. I love you Trisha. I love you papa. Love you too बच्चा. लव you to बच्चा. Love you too. Love you four. Love you three. जा मम्मीकडं जा, पळ जा की. उतर उतर की, उतर की. जा जा जा, नको जा, मी नाही घेणार. थांब की, अगं थांब, अगं थांब, अगं थांब, अगं उतर. बरं चल चल, नीट उभा राहा. चल जाऊ आपण दुकानाला. दुकानाला जायचं. हाय मामा, हाय आत्या, कर कर की. अयो फोटो काढू, थांबा तुझा फोटो काढतो. तिला फोटो काढ म्हणावं. हा ये ये, फोटो काढू, चल ये. अगं टिंग टिंग पोरी टिंगा. <laughs> मामा आत्या.
मामा फोटो का?
हा, तर कसं आहे माहिती आहे का, सर्व काही मी पण आता <laughs> दादांच्या आशीर्वादाने नवीनच सुरुवात करणार आहे. <clears throat> दादांनी म्हटलं व्हिडिओ बनवायचं आहे ना तुला, जा लांब व्हिडिओ बनवणार. आणखीन आहेत बरं का त्यांनी इथेच. आणि म्हणत्यात जातो मी असं म्हणायले. मग म्हटलं नको थांबा की उगं स्वामींचं दर्शन वगैरे घेऊ. <laughs> कल्याणच्या दादाने आपलं कल्याण केलंय. तुम्हाला वाटत असेल हा ती आली म्हणून लय खुश झालोय मी, असं काय नाही, लेकरांसाठी खुश झालोय मी. आ पिला, हा जा जा, मी तिकडे येऊ. तिला मराठी म्हणजे हा मी मराठी समजायला लागले बरं काय, तिला बोलता नाही. मला मी नाही येणार, नाही नाही मी येणार नाही, मी येणार नाही. कुठं जायचं? घरी जाऊ.
बाय कर.
Bye bye.
मामा, आत्या, बाय. हा हा हा.
गगल.
आ हा.
बदाम.
बदाम कुठं आहे बदाम?
आणि बदामला.
गळ्यातलं माझ्या बदाम तुला पाहिजे. अगं तो काही मामा काय म्हणतोय बघ, आत्या काय म्हणते. I love you. चल, काका तिकडं बसले, चल.